राहता तालुक्यातील साकुरी येथे प्युअर नॉनव्हेज असणारे पाटीलवाडा या नवीन हॉटेलचं उद्घाटन शनिवारी 14 जून रोजी सायंकाळी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, डॉक्टर संतोष मैड, डॉक्टर किरण गोरे, राहता वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव निधाने, राजेंद्र रोहम, दीपक रोहम, राहत्याचे नगराध्यक्ष कैलासराव सदाफळ आदी मान्यवरांसह दत्तात्रय भाऊसाहेब इंगळे, सागर गांगुर्डे यावेळी उपस्थित होते. साकुरी येथील क्लब 17 समोर हे भव्य व सुंदर असे नवीन हॉटेल बनवण्यात आले असून हे मांसाहारी हॉटेल सर्वांच्या मांसाहारी जेवणाच्या हव्या त्या गरजा पूर्ण करण्यासाठी यापुढे सातत्याने दक्ष राहणार आहे. स्वच्छता, टापटीपणा, कुशल स्वयंपाकी, नम्र वेटर, माफक दर, बसण्यासाठी आकर्षक खुर्ची, टेबल असे हे पाटीलवाडा हॉटेल सर्वांच्याच पसंतीला लवकरच उतरणार असून एकदा तरी आपण या हॉटेलला भेट द्यावी असे हॉटेलचे राजेंद्र साहेबराव गांगुर्डे व प्रसाद दत्तात्रय इंगळे यांनी आवाहन केले आहे. या पाटीलवाडा हॉटेलचे उद्घाटन नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झाल्यानंतर येथे आजपासूनच मांसाहारी भोजन करण्यासाठी ग्राहकांची गर्दी वाढली आहे असे हॉटेल संचालक राजेंद्र गांगुर्डे व प्रसाद इंगळे यांनी सांगितले.
राहता शहरामध्ये तुम्ही नुकतंच पाटीलवाडा हे हॉटेल चालू केलं आहे. कशा पद्धतीने नागरिक असणार आहे आणि काय ऑपॉर्च्युनिटी लागण्यासाठी असणार आहे?
आता मी प्रसाद दत्तात्रय इंगळे, मी खूप वर्षापासून हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आहे. माझं एक पहिलं शाखा आहे हॉटेल राधिका प्युअर व्हेज, दुसरी आहे हॉटेल जय मल्हार, आता ही तिसरी अनेक वर्ष प्रति कालानंतर टाकली आहे पाटीलवाडा. हे फक्त कंदुरी मटन थाळी, चिकन रान, मटन रान यासाठी टाकलं आहे. आणि राहत्यात असा एक स्पेस नाही जो आपण फॅमिली घेऊन कम्फर्ट झोनसाठी जाऊ शकतो जेवण्यासाठी, तर असा एक टाकला आहे. आणि फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था केली आहे. या ठिकाणी फॅमिलीसाठी पूर्ण सेफ्टी असो सगळं केलं आहे आपण.
आज राहता येथे पाटीलवाडा प्युअर नॉनव्हेज या फॅमिली रेस्टॉरंटचं उद्घाटन अहिल्यानगरचे माजी खासदार सन्मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी नुकतंच संपन्न झालं. या पाटीलवाडा हॉटेलचे वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी प्युअर नॉनव्हेज म्हणजे कंदुरी मटण आसन, ज्या नॉनव्हेजचे आयटम आहे हे फॅमिलीसाठी या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी विशेष करून फॅमिली कस्टमरला प्राधान्य देण्यात येईल. यामध्ये दीपक, प्रसाद आणि राजूभाऊ हे सर्व मिळून या ठिकाणी करत आहेत. दीपक हा परदेशातून या ठिकाणी आपला या क्षेत्रातला व्यवसाय करून आला आहे, शिक्षण घेऊन आला आहे, त्याचा देखील एक चांगला प्रकारचा अनुभव आहे. या आधी सुद्धा त्यांचं राधिका हॉटेल असेल, जय मल्हार हॉटेल असेल, हे सुद्धा शहराला व या परिसराला परिचित आहे. हे हॉटेल सुद्धा अतिशय प्रकारे चांगल्या प्रकारचे चालणार आहे. यासाठी तुमच्या सर्व ग्राहकांचा प्रतिसाद व सर्व ग्राहकांनी या ठिकाणी एक वेळ पाटीलवाड्याला भेट द्यावा अशी मी या ठिकाणी इंगळे परिवार आणि गांगुर्डे परिवार व पाटीलवाडाच्या सर्व स्टाफच्या वतीने आपणाला सर्व ग्राहकांना विनंती करतो.
गांगुर्डे आणि इंगळे परिवार यांच्या प्रयत्नातून साकोरी येथे पाटीलवाडा या नवीन वास्तूचं सुरुवात इथं होत आहे. मला विश्वास आहे की या दोन्ही परिवाराच्या वतीने राहुल असेल व त्यांचे सर्व सहकारी असतील, अनेक वर्षापासून अतिशय मेहनती, आपल्या कष्टाने, स्वकर्तृत्वाने या राहत्या शहरामध्ये त्यांचा व्यवसाय त्यांनी केला. या नव्या व्यवसायामध्ये देखील या सगळ्या मुलांकडून एक चांगले दर्जेदार जेवण या सगळ्या परिसराच्या लोकांना, नागरिकांना मिळेल आम्हाला विश्वास आहे. आपण देखील या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी नक्की या पाटीलवाड्याच्या रेस्टॉरंटमध्ये येऊन याचा उपभोग घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
Thank you.